तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. काल परवा राहुल गांधी यांची पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. निवडणूक प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात मतांची चोरी होत असल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिउत्तर दिलं. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात? मतांची चोरी नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातील चिप चोरीला गेली आहे. आहे का नाही जो फार हताश होऊन असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रतिउत्तर दिलं असावं, असं या महाराष्ट्राच्या जनतेला कळून चुकलं आहे. लोक म्हणायला लागलीत की देवेंद्र फडणवीस हे मत चोरून मुख्यमंत्री झाले आहेत. सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली साम टीव्हीने. त्या पोस्टवर कमीत कमी 2500 लोकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. 2500 लोकांपैकी 90% लोक राहुल गांधी यांनी जे प्रेस कॉन्फरन्स घेऊन या निवडणूक आयोगाचा बुरखा टराटरा पाडला, या संदर्भात फडणवीस यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे महाराष्ट्राच्या नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, चला तर ते पाहूया आपण. भूषण दुसाने लिहितात, निवडणूक आयोगावर आरोप केले यांना मिरची लागते. गुरुदत्त पाटील लिहितात, राहुलजी बोलतात मतांची चोरी होते म्हणून हे साहेब बोलतात गांधींच्या डोक्यातील चिप चोरीला गेली. इतकी हिंमत सरकार आणि निवडणूक आयोगाकडे असेल तर बॅलेट पेपरवर मतदान घ्या. विलास माने लिहितात, जनतेने लाथाळलेले लोक कसा घोळ करून सत्तेत बसले बघा. राहुल गांधी यांनी लोकशाहीवर आणि संविधानावर पडलेल्या इतिहासातल्या सगळ्यात मोठ्या दरोड्याची पोलखोल केली आहे, ठोस पुरावा सहित.
शशिकांत जाधव लिहितात, आपल्या पंतप्रधान मोदींना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर प्रेस कॉन्फरन्स घेऊन राहुल गांधींच्या सर्व प्रश्नांची सडेतोड उत्तर देऊन विरोधकांची तोंड बंद करावं. महेंद्र जयगुडे लिहितात, प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला तर उत्तर हा माणूस देतो. यावरूनच समजतं की कोणाच्या डोक्यातील चिप चोरीला गेली आहे. प्रशांत शितोळे लिहितात, अहो साहेब, राहुल गांधी आरोप निवडणूक आयोगावर करत आहेत, तुम्ही मध्ये दलालासारखं उत्तर का देत आहात? सुशील लिहितात, आज देशातील आणि महाराष्ट्रातील पण जनता राहुल गांधींसोबत आहे. तेच तुमच्या बरोबर आज गल्लीतली काळं कुत्र देखील नाही. फडतूस फडणवीस साहेब. सुशील मोरे लिहितात, मत चोरणारे लागलेत बोंबलायला, चोर तो चोर. शेवटी सत्तेच्या जोरावर सर्व यंत्रणा आपल्याला पाहिजेत अशा वापरायच्या आणि नंतर सत्ता आणि त्यातून पैसा, एवढाच उद्योग सध्या देशात आणि राज्यात सुरू आहे. सगळे नियम धाब्यावर बसून भाजपला कसा फायदा होईल एवढेच निवडणूक आयोगाचं काम उरलेलं आहे, राहिलेलं आहे. म्हणूनच लोकसभेला महाराष्ट्रामध्ये पिपाणी म्हणजेच ट्रम्पेटला तुतारी नाव देण्यात आले. गजानन राऊत लिहितात, आज स्पष्ट राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट सांगत असताना फडणवीस यांना मिरची लागली आणि सत्तेच्या जोरावर सर्व यंत्रणा धाब्यावर बसून निवडणूक आयोगाने मध्यस्थीच्या जोरावर निवडणूक जिंकून दिली. म्हणून म्हणतो, मत चोरणारे हे सरकार आहे. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे काय म्हणतात, पहा त्यांचं विश्लेषण.
आणि जर एका विधानसभा मतदारसंघात हा घोळ झालेला असेल तर देशभरात किती ठिकाणी घोळ झाला असेल? आता हे शोधून काढायचं म्हणूनच राहुल गांधी म्हणतायत की निवडणूक आयोग आम्हाला डिजिटल याद्या म्हणूनच देत नाहीये, कारण हा घोळ जो आहे, जो महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात झाला, जो शोधायला 6 महिने लागले, ते जर डिजिटल याद्या दिल्या तर अख्ख्या देशभरातला घोळ हा काही दिवसातच शोधला जाऊ शकेल. तो शोधला जाऊ नये म्हणून निवडणूक आयोग डिजिटल याद्या देत नाहीये. नुसत्या कागदाचे गठ्ठेच्या गठ्ठे ते देतायत, म्हणजे शोधायला वेळ लागावा. मशीन रिडेबल जर याद्या असतील तर शोधायला वेळ लागत नाही, त्या कॉम्प्युटरमध्ये घालून त्याचं अनालिसिसही करता येतं, पण तशा याद्या निवडणूक आयोग देत नाहीये. राहुल गांधींचा यापुढचा गंभीर आरोप आहे की अर्थातच 1 लाख जिथे बोगस मतदार आहे तिथे घोळ झालेला आहे हे सांगायला काय राहुल गांधींची गरज नाही, हे आपल्यालाही कळत आहे, पण हे निवडणूक आयोगाला कळत नाहीये. कारण हा आरोप राहुल गांधींनी केल्यावर निवडणूक आयोगाची पहिली प्रतिक्रिया काय व्हायला हवी होती?
तुमचं जर भांडं स्वच्छ असेल, तुमचं जर काम पारदर्शक असेल तर तुमची प्रतिक्रिया व्हायला पाहिजे की ओके, असं झालंय का, तुम्ही हा आरोप करताय, आम्ही तपासून बघतो. पण तसं न म्हणता निवडणूक आयोगाने असं म्हटलं, कर्नाटकच्या निवडणूक आयुक्तांनी असं म्हटलं की राहुल गांधींनी हे जे आरोप केले आहेत ते शपथपत्रावर करावेत, म्हणजे आम्ही त्यांची दखल घेऊ. याला काय अर्थ आहे? राहुल गांधी या देशातले विरोधी पक्षाचे नेते आहेत, तशी शपथ त्यांनी संसदेमध्ये घेतलेली आहे. ते जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या बोलण्याला पंतप्रधानांइतकंच गांभीर्य असतं, किंबहुना प्रगल्भ लोकशाहीत ते दिलं जातं. निवडणूक आयोगाने विरोधी पक्ष नेता एवढा गंभीर आरोप पुराव्यानिशी करतोय याची दखल घ्यायला हवी होती आणि याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करू असं सांगायला हवं होतं. पण ते राहुल गांधींना उलट सांगतायत, वकिली काव्याने सांगतायत की तुम्ही ॲफिडेव्हिट करा मग आम्ही दखल घेऊ. ॲफिडेव्हिट करा हा वकिली कावा आहे. राहुल गांधींनी त्याला बरोबर उत्तर दिलंय की मी विरोधी पक्ष नेता आहे, मी राजकीय नेता आहे, मी जे बोलतोय ते जबाबदारीने बोलतोय. राहुल गांधींच्या एकाही प्रश्नाला यांनी उत्तर दिलं नाही. त्यांनी जे बोगस मतदार दाखवले आणि त्याचे आकडे दाखवले, सरसकट आरोप नाही केले, हे 40,000, हे 14,000, हे 33,000, हे 11,000, हे 10,000 असे आकडे दाखवले, त्यातल्या एकाही मुद्द्याला निवडणूक आयोगाने उत्तर दिलं नाही आणि वर राहुल गांधींना सांगताय की तुम्ही ॲफिडेव्हिट करा, शपथपत्र करा. खरं शपथपत्र तर निवडणूक आयोगानेच करायला पाहिजे होतं. याचं कारण आरोप निवडणूक आयोगावर झाले आहेत, राहुल गांधींवर नाहीत. या देशातला विरोधी पक्ष नेता निवडणूक आयोगासारख्या घटनात्मक संस्थेवर आरोप होतोय आणि निवडणूक आयोग राजकीय नेत्यांसारखी उत्तर देतोय, याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं? पण राहुल गांधींचा आरोप त्याही पलीकडचा आहे आणि मोठा आहे. त्यांचा आरोप हा आहे की जसं महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात झालं, बोगस मतदार करण्यात आले आणि निवडणूक जिंकली गेली, म्हणजे भाजपने जिंकली निवडणूक, असंच देशातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात घडलेलं आहे. भाजपला किती जागांची आघाडी मिळाली गेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत? फक्त 25. इंडिया आघाडीपेक्षा भाजपच्या फक्त 25 जागा जास्त आहेत. 25 जागामध्ये हेराफेरी निवडणूक आयोगाच्या संगनमताने सहज करू शकतात सत्ताधारी, असं राहुल गांधींचं म्हणणं आहे.
हीच हेराफेरी हरियाणामध्ये सुद्धा झाली. हरियाणामध्ये भाजप आणि काँग्रेसच्या मतांमध्ये राज्यभर फक्त 22,000चा फरक आहे. म्हणजे भाजपला काँग्रेसपेक्षा फक्त 22,000 मतं अधिक मिळालेली आहेत. इथेही हेराफेरी कशावरून झाली नाही? महाराष्ट्राबाबत तर राहुल गांधींनी आधीच आरोप केलेला आहे. तुम्ही केवळ 5 महिन्यात 40 लाखाहून अधिक मतदार केलेत आणि मतदानाच्या शेवटच्या तासामध्ये 76 लाख मतदारांनी मतदान केलं असं सांगितलं. त्याला कोणताही पुरावा दिला नाही. जेव्हा आरोप झाले तेव्हा निवडणूक आयोगाने पळ काढला, त्यांनी ते आरोप खोडून काढले नाहीत, हे लक्षात घ्या. मग महाराष्ट्राची निवडणूक चोरली गेली, जशी हरियाणाची चोरली गेली, तशी लोकसभेची चोरली गेली, असं का म्हणता येणार नाही? 100% संशय आहे आमच्या मनामध्ये. महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक, हरियाणाची निवडणूक सुद्धा चोरली गेली आणि लोकसभेची निवडणूक सुद्धा मोदींचा जीव वाचवण्यासाठी त्यामध्ये हेराफेरी करण्यात आली, असा आरोप राहुल गांधींचा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, या आरोपात 100% तथ्य आहे असं माझ्यासारख्याला वाटतंय. निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे, तिचा आदर ठेवावा वगैरे सांगितलं जातं, डोस दिले जातात, उपदेश केला जातो. आहे ना घटनात्मक संस्था. आम्ही घटनात्मक संस्थांचा आदर करू इच्छितो नागरिक म्हणून, पण त्यांनी सुद्धा या आदराला लायक व्हायला पाहिजे, आदराला पात्र व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे वागायला पाहिजे. निवडणूक आयोग जर भाजपच्या कार्यकर्त्याप्रमाणे वागणार असेल तर घटनात्मक संस्था म्हणून तिचा काहीही आदर राहत नाही, तिची काही प्रतिष्ठा राहत नाही, हे लक्षात घ्या. महादेवपुरा मतदारसंघात जे झालेलं आहे ते उघड आहे की भाजपच्या संगनमताने झालंय. बल्क वोटर जिथे आढळले, म्हणजे एक वन रूमचा फ्लॅट आहे तिथे 50-50 वोटर्स आहेत, हे घर कुणाचं आहे? तर आज इंडिया टुडेने फॅक्ट चेकिंग केलेले आहे, हे घर भाजपच्या कार्यकर्त्याचं आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे, न्यूज लॉन्ड्री नावाच्या वेबसाईटने हे शोधून काढलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये शेकडो नवे मतदार करण्यात आले आणि हे मतदार कोण आहेत, व्हेरीफाय केले का असं विचारलं तर ब्लॉक लेवल ऑफिसर जे आहेत त्यांनी असं उत्तर दिलं, नाही ते वरतून आले म्हणून आम्हाला मान्य करावे लागले, म्हणजे व्हेरिफिकेशन झालेलं नाही. महाराष्ट्रात सुद्धा महादेवपुराप्रमाणेच घोळ झालेला असू शकतो.
जोपर्यंत याचा स्वतंत्र यंत्रणेमार्फत तपास होणार नाही तोपर्यंत हे शोधलं जाणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, माझा निवडणूक आयोगावर किंचितही विश्वास नाही. हे निवडणूक आयोगाने शोधता कामा नये. याचं कारण जो गुन्हा घडलेला आहे त्यामध्ये निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष दोघंही सामील आहे. राहुल गांधींचा आरोप असा आहे की निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या संगनमताने हा गुन्हा घडलेला आहे. मुद्दा असा आहे, ही जर निवडणुका चोरणारी टोळी आहे निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्षाची, तर या टोळीला शिक्षा कोण देणार आहे? इथे राहुल गांधींना शपथपत्र करायला सांगतायत बेशरम लोक. माझं तर म्हणणं आहे, म्हणजे काल शीतल सिंग नावाच्या दिल्लीच्या ज्येष्ठ पत्रकारांनी असं सुचवलं की या निवडणूक आयोगाविरुद्ध देशभर आंदोलन उभं राहायला हवं. मला आश्चर्य याचंच वाटतंय की एवढा गंभीर आरोप निवडणूक आयोगावर झालेला आहे निवडणुका चोरल्याचा, आणि देशामध्ये उद्रेक का होत नाहीये? देशातल्या नागरिकांना याचं गांभीर्य कळत नाहीये? हा आपली लोकशाही बर्बाद करण्याचा प्रयत्न आहे, लक्षात घ्या. ही आपल्या लोकशाहीची अंत्ययात्रा आहे हे विसरू नका. निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या संगनमताने आपल्या देशातल्या घटनात्मक लोकशाहीची अंत्ययात्रा काढण्याचा हा प्रयत्न चालू आहे, जो महाराष्ट्रात, हरियाणामध्ये आणि लोकसभा निवडणुकीतही काही प्रमाणात यशस्वी झालेला दिसतोय. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला संताप नाही? आपला जर मतदानाचा अधिकार, एक व्यक्ती एक मत, हा जर अमूल्य असेल तर त्या मतदानाच्या अधिकाराशी खेळणाऱ्या निवडणूक आयोगावर आपण नागरिक म्हणून आक्षेप घेतला पाहिजे, या आयोगाचा निषेध केला पाहिजे. हा, आता राहुल गांधींनी काय केलं पाहिजे? अनेक लोक सुचवतायत त्यांनी सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे. आणि काय करायला पाहिजे मला सांगा. सुप्रीम कोर्टात आजपर्यंत सरकार विरोधी जे खटले गेले, राफेलचा खटला असेल, इतर इलेक्टोरल बॉन्डचा खटला असेल, यामध्ये काय झालं? सुप्रीम कोर्टाने असे काय दिवे लावले? या देशातली बहुसंख्य न्यायव्यवस्था ही सत्ताधाऱ्यांची बटीक झालेली आहे हे लक्षात घ्या. जसा निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे, तशी न्याय प्रणाली सुद्धा सत्ताधाऱ्यांची बटीक झालेली आहे हे म्हणावंच लागतं. तुम्ही कंटेम्प्ट करा, तुम्ही आम्हाला तुरुंगात पाठवा, तुम्ही काही आम्हाला शिक्षा करा, पण हे सत्य सांगावंच लागणार की या देशातले बहुसंख्य न्यायाधीश हे सत्ताधाऱ्यांचे बटीक झालेले आहेत. मग राहुल गांधी उद्या सुप्रीम कोर्टात गेले तर काय होणार?
जिथे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीशच हे विचारतायत की राहुल गांधी खरे भारतीय आहेत की नाही, ते राहुल गांधींना न्याय देतील असं वाटतंय तुम्हाला? मला अजिबात वाटत नाही. मला असं वाटतं की राहुल गांधींनी जे मुद्दे मांडलेले आहेत, बोगस वोटर्स, 1 लाख बोगस वोटर्स एका विधानसभा मतदारसंघात, हा इथल्या मतदारांचा, इथल्या लोकशाही प्रणालीचा, इथल्या निवडणूक पद्धतीचा घोर अपमान आहे आणि तो निवडणूक आयोगाने केलाय. याचं कारण निवडणूक आयोगाच्या यादीतूनच हा घोटाळा बाहेर आलेला आहे, लक्षात घ्या. माझा मुद्दा एवढाच आहे की राहुल गांधींनी कुठे जावं? राहुल गांधींनी कालच सांगितलं की आम्ही युवकांकडे जाणार आहोत, आम्ही जनतेकडे जाणार आहोत. बरोबर आहे, शेवटी जनतेकडे जायला पाहिजे आणि जनतेने जर बंड केलं या घोटाळ्याविरुद्ध, सत्ताधारी पक्ष आणि निवडणूक आयोगाचं जर संगनमत झालं असेल आणि निवडणुका जर चोरल्या जात असतील तर जनतेनेच बंड करायची गरज आहे, हे लक्षात घ्या. आता बंड म्हटल्यावर पुन्हा सत्ताधारी म्हणतील की ते हिंसक असणार का, अमुक तमुक, आम्ही तुमच्या विरुद्ध जनसुरक्षा कायदा लावू वगैरे. आम्ही कोणतीही गोष्ट जी बोलतो ना ती लोकशाहीच असते. सत्ताधाऱ्यांपेक्षा अधिक लोकशाही आम्ही मानतो हे लक्षात घ्या, कारण आम्ही गांधी आंबेडकरांना मानणारे लोक आहोत हे लक्षात घ्या. त्यामुळे हा प्रश्न आम्हाला गैरलागूच आहे, विचारायलाच नको की जनतेचं बंड कसं असणार. जनतेचं बंड शांततामय मार्गानेच असणार आणि ते निवडणूक आयोगाविरुद्ध असणार, निवडणूक आयोगाला प्रश्न विचारण्यासाठी असणार. उद्या जर हजारो लोक निवडणूक आयोगाच्या इमारतीबाहेर जमले आणि जाब विचारला तर मला आश्चर्य वाटणार नाही. राहुल गांधींनी या देशातली लोकशाही वाचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नात आपण सामील होणार की नाही याचा निर्णय आपण घ्यायचा आहे. राहुल गांधी उद्या सत्तेत येतील न येतील, पण या देशातली लोकशाही जर सुदृढ राहायची असेल तर राहुल गांधींचे आक्षेप महत्वाचे आहेत. निवडणूक आयोगाने अनेक अडचणी आणल्या, निवडणूक आयोगाने डिजिटल वोटर्स लिस्ट दिल्या नाहीत, तरी सुद्धा त्यांनी फिजिकल वोटर लिस्ट घेऊन त्यातून हा घोटाळा शोधून काढलेला आहे. एका विधानसभा मतदारसंघात 1 लाख बोगस वोटर्स, अशी पडताळणी देशभरात व्हायला हवी. आणि मग लोकसभा निवडणुकीत मोदींनी निवडणूक चोरली का, हरियाणामध्ये भाजपने निवडणूक चोरली का? महाराष्ट्रामध्ये फडणवीस आणि त्यांच्या महायुतीने निवडणूक चोरली का? यावर आपण निर्णय घेऊ शकू. माझी जर खात्री आहे महाराष्ट्रातली निवडणूक तर चोरली गेली आहे, मी निवडणूक झाल्यापासून हे बोलतोय. पण आता राहुल गांधींनी सज्जड पुरावा दिलाय आणि मला एवढंच सांगायचं आहे की राहुल गांधींनी जे आक्षेप घेतले आहेत ना, ते निवडणूक आयोगाबद्दल घेतले आहेत. फडणवीस कोणीही नाहीत, फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते निवडणूक आयोगाचे पदाधिकारी नाहीत, निवडणूक आयोगाचे प्रवक्ते नाहीत, निवडणूक आयोगाचे जनसंपर्क अधिकारी नाहीत. त्यामुळे मूर्खासारखी त्यांनी उत्तरं देऊ नयेत की राहुल गांधींच्या डोक्यातली चीप हरवली आहे वगैरे. त्यावरून ना त्यांच्या मनातला चोर दिसतो हे लक्षात घ्या. फडणवीसांच्या मनामध्ये चोर आहे आणि तो चोर फडणवीसांना सांगतोय की होय, तुम्ही निवडणूक चोरलीत, म्हणून ते राहुल गांधींना अशी उत्तरं देत आहेत उर्मटपणे. आणि निवडणूक आयोगाने ज्या प्रश्नांची उत्तरं द्यायची त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला भाजपचे नेते पुढे येत आहेत. असो, राहुल गांधी आपली लढाई लढतायत. आपण या देशाचे नागरिक म्हणून, लोकशाहीचे समर्थक म्हणून या लढाईत उतरणार की नाही हा आपल्या पुढे प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण प्रत्येकाने द्यायचं आहे.
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्याशिवाय राहू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.